हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना येथे शिव आणि शिवचे पप्पा मिरगावून आले होते. आले आल्या पहिले डॉल आणून देते काकाकडं. ए बाय, कांद्याच्या वावरात गेलता काय?
ए शिव दादाला घेऊन जाईल.
चटणी केली काय?
ए कुठे गेला होता रे बाबा? बाबा कुठे आहे शिव? तिला आजी तिला नादी लावतोय पण ती येतच नाही.
पालखी रात्रीच निघाली आज.
मग देवाला गेलाय बाजरी पाहायला. बाजरी गेले का?
आपण गेलतो ना एकदा बाजूला.
आम्हाला गेले का तुम्ही?
नाही नाही,
ते मला माहित होतं त्याच्यामुळे आमच्या बरोबर.
ते तुमचं लग्न नव्हतं होईल का? नाही.
देवांचा अभ्यास घेते, दिवाळीचा अभ्यास दिलाय.
ओ ओ
आहे हे दोघं आहे ना, देवांश दादाला अभ्यास करून देत नाही.
भार्गव आहे बाई,
मम्मीला जायचं आहे घरभरणीला.
काय दुसरा पेन दिला बरं का भार्गव?
सकाळी सकाळी खूप जास्त घाई आहे
आणि तुला जायचंय दवाखान्यात.
आणि मला जायचं आहे हॉस्पिटलला. हाय फ्रेंड्स, तर ना आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी. आणि आधी माझी ट्रीटमेंट पुण्याच्या तिकडे होती मारुंजीमध्ये, आता इकडे चालू आहे. आणि देवांश म्हणतो, मी पण येऊ का? मम्माला विचार ना मग.
तिथं मरणाचे लोक असत्या, गंदी गंदी असं वास येतो त्यांच्या ते.
लय गर्दी, वास पण लय येतो, वास लय येतो बाबा हॉस्पिटल
आपल्या तू आजीच्या हॉस्पिटलला गेलता ते किती घाण वास येत होता.
तसंच.
तिकडं नाही का दाताच्या हॉस्पिटलला, डोळ्याच्या हॉस्पिटलला गेलता आजी सोबत, तिथं किती घाण वास आला होता. तसंच वास येतो ना ग तिथं, गंध गंध, छी घाण, छी गंध.
हा, लय डेंजर वास येतो. तर आता आम्ही जाऊन येणार आहे हॉस्पिटलला.
ते लगेच जाऊन येणार आहे.
हां, फक्त व्हिजिट करायची आणि सांगतील डॉक्टर सोनोग्राफीचं.
ते बाळ चेक करायचंय, पोटात बाळ आहे ना.
बाय बाय. रडायला लागले, तिला वाटलं दीदी मावशी चाललीच काय.
परत येणार ती हॉस्पिटलला.
आज आम्ही ना हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, व्हिजिट करून आलो. डॉक्टरनी पंधरा दिवसांनी यायला सांगितलंय. काही दिवसांनी आता नववा महिना लागणार आहे. आणि ना आता शिव आणि शिवचे पप्पा कालपासून आले होते, परवापासून आले होते,
Bye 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 bye
परवापासून आले होते आणि आता चालले ते मिरगावला परत.
bye bye tata good night. जाऊ का?
हा, त्या दिवशी विचारत नव्हता, आज विचारतोय जाऊ का. त्या दिवशी मम्मा रडली म्हणून का चाललं आता दिवाळीच्या दिवशी वापस.
Bye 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 tata good night.
तेव्हा मला रडू आलं होतं. याला बी यायचंय. शिवदादाला बाय कर, शिवदादाला बाय कर.
Bye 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 bye.
चला आता घरात चला. हे तर कोण लोक नाही बाहेर.
ए थांब रे.
जाऊ दे, बरं आहे तिकडं, माझ्या डोक्याला थोडी शांती. तसं एकटा असल्या वाटायचं शिव थांबावा, पण एवढी कलकल भांडणं ना, भांडणं जुपत यांच्या मध्येच. गाणं कोणा बरोबर जुपत आहे. आणि इकडे देवांश रडतोय. ए देवांश, शिव चालला, बाय कर ना.
बाय.
हे लय शान झालंय आता. ए सप्पा, इकडं पाय.
संपलं पाणी आता.
पाणीच नाही राहिलं, जा आता.
पडला पडला.
इकडे मॅडम अभ्यास घेते.
हा ना.
काही दिवसापूर्वी इथं मी अभ्यास घेत होते शिवड्याचा, शिवड्याने त्याच्यामुळे
हा ना. ये
मीरा, जेवण करून घे.
शिवड्याने कलटे आणली मिरगावला.
आपल्या टिंग्या टिंग्या करायचंय, जेवण करून घे
खरंय.
ती
पटकन.
त्याला आठायचं
त्याला वाटेल मम्मी रोज त्रास देते मला.
जेवण करून घे, टिंग्या टिंग्या करायचं.
लय अभ्यास घेते.
किती दूर.
हे नमुना पाकुडा जाऊन बसलाय
मरायचंय का? त्याच्यासाठी तुला सांगते, नको पिऊ माणूस आई.
याच्यावर याच्यावर भार्गव बसला होता.
आई.
हे मीरा सांगते नको बसू दादा पडशील, पड म्हणा एकदाचा.
तिला का मारते?
तिला भीती दाखवू राहिली ती.
दिसला का?
पाऊस येतोय का ना? काय
कोणीच नाही घेत आता.
इकडं पाहिलं का आता माई?
हा, गेलं पाय गेलं ते लॉरी तिकडून.
तो ते त्या पोराचं कॉफी करून राहिले.
बसत नाही, फक्त अशी ऍक्टिंग करते.
तो वाचला तर आई गेली वाचायला.
पाय ऍक्टिंग पाय ना, बसत नाही किती दिवसात जास्त बसत नाही.
तो सांगितलं पण त्याला माहित नव्हतं ना. प्रीती बसू
तिला वाटत टोचन बिसन का काय. तेव्हा
सगळं पार पोर्टल एका दिवसात शिकून ठेवलं.
इकडं पाहिलं का बाबाच्या जागेवर जाऊन झोपलाय.
दुसरं काही खाय.
कुठे गेलते का वीरा? आजीला आणायला गेलते तू? आजीला आणायला गेलत बाई. आजी कुठे गेलते का?
बोर.
बोर गेलते ना. मेंढ्या आल्या आमच्या वावरात आता चालतंय.
नाही का जायचं का?
इशाऱ्यात बोलू राहिले हे दोघं.
या थोडी मागे पण मग जास्त झालं.
ते दादूकडून आणू आपण, दादूकडून आणू, दादूकडून जाऊ आणायला, दादूकडून जाऊ आणायला.
नको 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 नको, थांब, आपण आणू थोड्या वेळाने आणू, थांब थोड्या वेळाने आणू, थोड्या वेळाने थांब ना, हात लाव.
तुला मेंढ्या वळायला जायचं का? मेंढ्या वळायला जायचं?
बाप जायचं का मेंढवाळाला जायचं?
जेवायचं ते सगळं काय?
तिचं लगेच.
इधर जलन होती है लगेच. वंश मारतो का तुला? कोण मारतो? मम्मा मारती? नको नको, ते तू बळच वाटा जाते बर का वीरा. वीराच्या खोडी दिसून येत नाही. <laughs> पप्पा हिच्या हातची गट आहे ना, तर म्हणते हात धु शिशी गंदा. आणि तुझे हात दाखव, तुझे हात स्वच्छ आहे का? तू धुतले?
बोलो हा का बघ.
कोणी पाडला ग्लास? खाली पडलाय. त्यांना म्हणतो खाली पडलाय ग्लास आणून द्या.
गंधा नाही, चांगली आहे आणि मला म्हणतो गंधा.
<laughs> तो सगळ्यांना गंदा म्हणतो कोणाच.
ते म्हणजे मला लय डेंजर.
नाही, शांत बसायचा. वीरा आहे आपली, वीरा वीरा वीरा, उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा.
हे आतापर्यंत काहीच घेणं देणं नव्हतं.
हा बाऊ झाला तर तिला बाऊ झाला पाहिजे.
झोका देते का तू तिला?
इकडे या.
त्या बालाला धोका देती.
बोलवते बाळाला.
बोलो मग इकडे ये ये कर.
फ्रेंड्स, तर ना सगळे चालले कपडे घेण्यासाठी, पण मी नाही चालले, मी घरीच थांबतोय कारण मला जायची इच्छाच नाही. सगळे निघाले आता मस्त पैकी. आणि सपना रेडी होतीये आता शिकी रेडी झाली. हम्म मॅडमची लेट एंट्री झाली. हळूच जाय, नाहीत घेशील कंबर मोडून.
तू नाही जात का?
नाही, मला लय मळमळ होईल.
नाही, ती बरी इथंच.
जागा नको नको नको. मीरा झोपली. हिरोईन.
अनुष्काला आवडली.
हा नाही आवडला.
अनुष निम्मी झाली शॉपिंग, निम्मी राहिली. भार्गव चला
हा, पप्पाच्या सुट्ट्या संपल्या ना.
आता सुट्ट्या संपल्या. आता आहे ना बरं का, मी ऐक ऐक तर खरे, ऐकून घे मग बो हे कर. आता मी जाणार आहे, तू मम्मीजवळ थांब. हां, मी पुण्याला जाऊन लगेच येतो, चक्कर मारून येतो. हां, हं? तवर इथे खेळायचं मस्त, वैताग द्यायचं नाही.
मग तुला गाड्या घ्यायला पैसे कुठून येतील?
आणि तुला ती गाडी पाठवून देतो खोल फिटिंगची. हां, हां, मग इथं तवर खेळायचं. मी पुढच्या सॅटर्डे पुढच्या सॅटर्डेला येईन. हां हां हां, चाल पप्पी दे. हा वा वा. तवर वैताग नाही द्यायचा, इथं खेळायचं मस्त. Bye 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 bye.
हम्म. कोणत्या देवाचा गंध लावून आले?
जाऊ ना मग पुण्याला, जाऊ ना मग.
कोणी ओवाळला?
मग पुण्याला जाऊ ना मी.
ओवाळला कोणी? माऊ नाही? माऊ आलती का आज? आली का का?
तिला कालच आणलं होतं मग येताना. काल येताना मग आलो ना तसं मग.
हा, त्यांच्या घरून माऊच आणले का फक्त?
हां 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 मग
मग सगळे गँग एकत्र बसले, सगळे एकमेकांसंग भांडू राहिले आणि इकडं अमोल काका भांडणं सोडवायला. या बाय.
दे ना. दे ना यार.
छोटा आहे ना रे तो, छोट छोटा आहे, छोटा आहे तो.
खेळा तेव्हा लागल तसं तसं नाही हं.
असं तर का आहे का?
लागल लागल. ठेवा.
देवांच्या न- याचे भांडणं चालू आहे काय?
दे ना. दे ना.
लय वाचले बाबा मी.
गेला आता.
मिस्टरना पुण्याला चालले, त्यांना खरं आज कर्माना जायचंय म्हणून.
किती घेऊन जा.
ए ते
किती घे ना. ए भांड भांडण नाही करायचं.
लय भांडा त्या जबरदस्त.
सोड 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 सोड.
काय पाहिजे काय तुला?
काय त्याला त्याला गाडी लागती.
अबे इथं पेरू आहे पाय.
या याने
इथं एका खोलीत सगळे पोरं आले, एवढ्या तमाशा घाललाय.
नाही, या- एका खोलीतून बाहेर वा. चल चल बाबा, मग दुसरीकडे जाऊ, चल.
काय करायचं याला? याला दुकानात
ते बाबा दुकानात पप्पा
एक भार्गव, देवांश. ही तबाई टाकली, ही म्हणते मला अमोल काका घेऊन चालला.
ते अमोल काका बरोबर चालले.
मगाशीच पाहिलं ते तिचे एक्सप्रेशन.
तिला म्हणला जाऊ दे, आहे ना.
अगं देवांशने उठल्या उठले तिचे केस वडले, डायरेक्ट दोन चार केसच तोडले.
म्हणूनच मी काकाला म्हणायला गेलो ते का त्याला सांभाळू लागला अनुदीला.
ते अनुष्काला
दादाचा वेगळाच आहे आता.
आता हिला काय झालं? हिला काय झालं आता?
एवढा काऊर आहे ना आमच्या घरात आज सगळे एकत्रित आल्यावर.
हिला काय झालंय पण? काय काय मला सांग, काय काय
तुला घेऊन टाक, मला नाही आवडत म्हणतो सायकल.
दादे, हिला ते बाळाकडे नेतो का रे? ते बाळा दाखवते ते. तिला लय आवडलंय ते बाळ, त्याच्यासोबत हसती.
पुष्कळला पण आजी पाहिजे.
मग अनुला बाई आणि आजीच लागत माहिती पाहायचं ते मोबाईल त्याच्यात, तो मोबाईल बघायचा, एवढं काय लोड घेते.
ते लपून ठेवते मी, दे इकडे त्या कप्प्यात लपून ठेवते सगळं ते सामान. भार्गव आईस्क्रीम खातोय आणि ना वीराला पाहिजे.
कोणी दिलं तुला? कोणी दिलं?
वीरा आहे ना सपू मावशीला लाडी गोडी
कोणी दिली? गुड्डा
काय घे मग माहिती
लावतीये का द्या भार्गव कडून घेऊन दे मला
गुड्ड्याने दिलं तुला?
आजी चुप्पू म्हणते चुप्पू.
आईस्क्रीम. कसं येऊन बसला पाहिजे खायला शांत.
मग त्याला वाटलं बाई घेऊन कोणी माझ्या हातातलं बसा काका जवळ जाऊन
आणि मग कार्टून तर फोन घेऊन बसलाय. तुझं काय करतय ते दुसरं?
बोंबलं तर रडत आहे नुसतं.
ते कुठून आणलं तू?
लाईट त्रास देतो बाई ते.
ते कुठून आणलं?
आणि एक तर त्याला काहीच खायला देत नाही त्याची मम्मी.
कोण आलं?
हा नाहीच, त्याला खायचंच नाही ते.
तो एवढा मस्त खातो पितो राहतो, फक्त त्याच्या कोणी नादी लागायचं नाही.
शांत स्वभाव, शांत आहे, शांत.
नादी ला त्याच्या कोणी नादी लागला का धपाटाच ठेवून देत होता. गुंडाचे बघ.
आईस्क्रीम, आईस्क्रीम
इकडे ना भार्गवने त्याच्या भार्गवने त्याची आईस्क्रीम खाल्ली आहे आणि तो वीराकडे मागतोय. वीरा देणार
मम्मीकडून घेऊन ये. तुझं मम्मी कशी आहे पाहिजे बाई.
आणि नाही दिले का भांडणं झुपात.
ती मम्मी आहे पाहिजे तिथं. मम्मी ना
जा घर मामाने आणलं बघ. ए मामा सगळे जेवायला बसले आता.
घेऊन घे.
सपनाचा नवस आता कोंबडा कोंबडा
सपनाचं नाव सपनाचं हे होतं का देवाला.
सपना नवस केलता म्हसोबाला
हा पूर्ण वाक्य सांग.
आणि एवढी हॅरेसमेंट झाली तिला. दोन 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 नमुने एवढे त्रास देते तिचे ना. आजीला एवढे वाईट देऊ राहिले हे दोघं.
लहान आहे अजून ते. ए, तो
दोघांना आजीच पाहिजे. इथं आहे ना आता मिस्टर निघाले आणि वातावरण झाले पावसाचं, त्याच्यामुळं लॅपटॉप जरा आहे ना कॅरी बॅगमध्ये पॅक करताय. आणि इथं माझा शिवडू म्हणतोय पप्पा लवकर या परत. आता पप्पा आपला बेबी झाला का पप्पा येतील लगेच भेटायला. व्यवस्थित जा, कुठं वाटलं पाऊस पाणी तर थांबून घ्या.
चल जातो.
मी खरंच झाला नाही तुम्हाला.
टाइम झाला.
लय उशीर झाला.
पाऊस पाऊस झाला नाही.
हा ना
रेनकोट वगैरे आहे का नाही?
काकाला बाय करा.
नाही जाऊ दे, काही नाही नाही रे, काही नाही.
काय काय झालं काय? लगेच येणार आहे ऑफिसला जाऊन. आणि तिकडे गेलं का पप्पांना ते शिवलं ते गाड्या नाही का कसल्या हो ते गाड्या, ते गाड्या पाठवा बरं का त्याला.
हा ते खोलायचं तुमच्या खोलायचं घेऊन येतो मी.
नाही त्याचा पप्पा येणार आहे दोन तीन दिवसांनी.
शिव दादा, आपल्याला त्या गाड्या पाठवणार आहे बाबा. बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर. छान आहे ना तू शिकलाय पोर. हे बाई भार्गव बाय बाय करतो, बाय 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 करतो, बाय भार्गव.
लगेच या बरं का दोन दिवसांनी.
हो, लवकर या.
खेळणे खेळणे घेऊन ना तुला मी ते खोलायचे खोलायचे.
खोल फिटिंगचा ना.
हा, खोल फिटिंगची घेऊन ये ना येताना आता. हां, मस्त खेळायचं, भांडणं नाही करायचं.
काका चालले, काका चालले, काका चालले.
चल बाय बाय.
बाय बाय कर. ती रडती, काका चालले म्हणून.
टाटा.
तिला काकाला आवडत आहे बाई.
भूर भूर. चल बाय बाय.
बाय बाय कर.
टाटा.
चाललेत आता पुण्याला. मला खरं खास लोड आलाय, लोड आलाय मला.
बाय बाय कर का पाकी तुमच्या. बाय अगं या.
कसं हँडल करेन? टाटा.